Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जेवणानंतर सर्वांनाच गोड खाण्याची क्रेविंग्स होते, तर रोज काय गोड बनवायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर मी तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे शेवयांची खीर. तर चला बघूया. एका भांड्यामध्ये आपल्याला तूप छान गरम करून घ्यायचं आहे. इकडे मी 2 चमचे तूप टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये शेवया टाकल्या आहेत. मी इकडे गावठी तुपाचा वापर केला आहे आणि तुम्हाला गावठी तुपाची जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. शेवया खरपूस रंगापर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत शेवयाचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपण शेवया भाजून घेतल्या आहेत. शेवया छान भाजून झाल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. छान आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त दुधाला उकळी आली आहे. पुन्हा आपल्याला छान हे मिक्स करायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये काजू, बदाम, मनुका आणि 2 मी हिरवी वेलची टाकली आहे आणि पुन्हा छान मिक्स केला आहे. छान उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा केशर टाकायचा आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. पुन्हा आपल्याला ते छान मिक्स करायचं आहे. छान उकळी आली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढी तुम्ही साखर टाकू शकता. छान आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्तच कलर आला आहे. गरमागरम शेवया खाण्यासाठी तयार आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.